नागपंचमीची कथा. श्रावण महिना लागला की सलग सणवार सुरू होतात. त्यातला पहिला सण हा नागपंचमी असतो. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर पाचव्या दिवशी किंवा पंचमी तिथीला नागपंचमी हा सण साजरा होतो. हिंदू संस्कृतीतील घालून दिलेल्या रूढी, परंपरा आणि सणवारांना त्या त्या काळानुसार, वेळेनुसार शास्त्रीय तसंच वैज्ञानिक कारण असतं. पण याचबरोबर काही पौराणिक कथाही त्यांच्याशी जोडलेल्या असतात, जे त्यांचे महत्त्व सांगतात. प्राचीन काळात एका धनिकाची 7 मुले असतात. त्यांचा विवाह झालेला असतो. सर्वात लहान मुलाची पत्नी ही अत्यंत हुशार, चारित्र्यवान असते, पण तिला कोणीही भाऊ नसतो. एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केली. ते घेण्यासाठी सर्वच सुना एकत्र फावडा, खुरपं घेऊन निघाल्या. माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या. तेवढ्यात तिकडून एक नाग जाताना दिसला. मोठ्या सुनेने त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले. तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले. त्या मूक प्राण्याला मारू नका, तो निष्पाप आहे, असं तिला सांगितलं. हे ऐकून मोठी सून तिथंच बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला. तेव्हा लहान सुनेने नागाला सांगितले की, तुम्ही इथेच थांबा, मी थोड्याच वेळात परत येते, इथून कुठेही जाऊ नका. असे म्हणून त्या सर्व माती घेऊन घरी गेल्या. कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे. तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तात्काळ त्या नागाच्या स्थानावर पोचली. नागदेव तिथेच बसलेले बघून ती बंधू प्रमाणात प्रणाम म्हणाली. नागदेव म्हणाले, तू मला बंधू म्हटले आहे म्हणून सोडून देतो, अन्यथा खोटं बोलण्यामुळे मी तुला डसलं असतं. तेव्हा तिने नागाची क्षमा मागितली. त्यावेळी आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ, माग काय तुला हवं आहे ते, असे नाग तिला म्हणाले. त्यावेळी माझं कोणीही नाही, तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाल्याचं तिने सांगितलं. काही दिवसानंतर तो नाग मनुष्यरूपात तिच्या घरी येतो. माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं म्हणतो. त्यावेळी घरचे नकार देतात. हिला कोणीही भाऊ नाही असं सांगतात. पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास घरच्यांना देतो. त्यानंतर तिला घरी घेऊन जातो. वाटेत तिला सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मानले आहे, त्यामुळे घाबरू नकोस. वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझी शेपूट पकड. त्याप्रमाणे तिने केले आणि घरी पोचली. तिथलं धन ऐश्वर्य बघून ती आश्चर्यचकित झाली. एक दिवस त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे.
तू आपल्या भावाला गार दूध देशील. तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं. त्यामुळे त्या नागाचे तोंड भाजले. नागाची आई फार रागावली, पण नागाच्या समजावण्याने शांत झाली. तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोहोचवून द्यायला हवे. त्यावेळी नागबंधू व त्यांच्या वडिलांनी तिला भरपूर सोने, चांदी, हिरे, माणके, कपडे देऊन तिला तिच्या घरी पाठवले. एवढे सगळे बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली. ती म्हणाली, तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे. तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवे. हे ऐकून त्या नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या. त्या मोठ्या सुनेने झाडूसुद्धा सोन्याचा मागितला तर तोही आणून दिला. लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरे माणकाचा हार दिला होता, ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली. तिने राजाला सांगितले की मला तो हार हवा आहे. राजाने फरमान सोडलं की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या. धनिकानेही घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला. त्या सुनेला यामुळे फार दुःख झाले. तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे. तुम्ही असं काहीतरी करा की जोवर हार राणीच्या गळ्यात असेल तोवर तो साप बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत हिरे माणकांचा हार होईल. नागाने तसेच केले. तो हार राणीने गळ्यात घातल्यावर त्याचा साप झाला आणि राणी जोरात किंचाळून रडू लागली. हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले. धनिक सुनेला घेऊन दरबारात हजर झाला. राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस? खरं सांग, नाहीतर तुला शिक्षा करेन. सून म्हणाली, महाराज माफ करा, पण हा हार असा आहे की माझ्या गळ्यात हिरे माणकाचा असतो आणि इतरांच्या गळ्यात साप बनतो. राजाने ते ऐकून तो हार सुनेला देत म्हटलं, आता घालून दाखव. तिने घालताच तो हिरे माणकाचा झाला. हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला. खुश होऊन अधिक मुद्रा पण दिल्या. सून घरी परत आली. हे सर्व धन बघून मोठीने मोठ्या ईर्ष्येने लहान सुनेच्या पतीला सांगितले की लहान सुनेकडून कुठून तरी धन येत आहे. यावर त्या लहान मुलाने तिला विचारले, हे धन कुठून आणत आहेस? तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले. त्यावेळी नाग प्रकट झाले आणि सांगितले की माझ्या या मानलेल्या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला खाऊन टाकेन. हे ऐकून लहान सुनेचा पती खुश झाला. त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला. त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली जाते, जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.